उन्हाळ्याचे दिवस म्हणजे घाम. तर घामामुळे होणारा एक त्रास म्हणजे मिलिरिया म्हणजेच घामोळ्या. काल आपण बघितलं याची काळजी कशी घ्यायची. तर आज आपण बघणार आहे घामामुळे होणारा आजार म्हणजे टिनिया वर्सिकोलर म्हणजे सुरंबी किंवा सुरंजी. तर जेव्हा खूप जास्त घाम येतो किंवा मग जेव्हा पाऊस पडल्यानंतर जेव्हा ह्युमिडिटी होते, दमट वातावरण तयार होते, अशा वेळेस आपल्याला टिनिया वर्सिकोलर आपल्या छातीवर किंवा हाताच्या मागे किंवा पाठीवर टिनिया वर्सिकोलर हे व्हायची शक्यता असते. ज्या लोकांना जास्त घाम येतो किंवा जे गरम वातावरणात काम करतात, स्वयंपाक करतात किंवा वर्कआउट करतात किंवा मग उन्हात बाहेर काम करतात, अशा लोकांना घामामुळे टिनिया वर्सिकोलर व्हायचे जास्त चान्सेस असतात. तर हे वर्सिकोलर म्हणजे काय? वर्सिकोलर म्हणजे त्या जागेवर एकतर बाजूच्या नॉर्मल स्किनपेक्षा डार्क किंवा फेंट असे म्हणजे एकतर गडद किंवा फेंट कलरचे चट्टे किंवा पट्ट्या तयार होतात आपल्या छातीवर किंवा पाठीवर किंवा हाताच्या पृष्ठभागावर. असे फिकट पिंगट रंगाचे किंवा गुलाबी रंगाचे सुद्धा असू शकतात. तर म्हणून त्याचं नाव वर्सिकोलर आहे, कारण याचं कलर बदललेलं असतं नॉर्मल त्वचेपेक्षा. तर हे एक प्रकारची बुरशी आहे आणि घामामुळे हे बुरशीला वातावरण तयार होतं बुरशी वाढायला. ही बुरशी तसं तर आपल्या शरीरावर प्रत्येकाच्या स्किनवर असतेच, पण इम्युनिटी कमी झाल्यामुळे किंवा त्याला तसं पोषक वातावरण, ओलसर जागा मिळाल्यामुळे ती बुरशी अशा सुरंबीच्या स्वरूपात दिसते. आणि जेव्हा आपली प्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा कोणतेही जंतू आपल्याला अटॅक करून आपल्या शरीरातून जायला जास्त दिवस लागतात. तसंच ही सुरंबी जर आपल्याला अशक्तपणा आहे किंवा आपलं प्रोफेशन असं आहे की याच्यामध्ये घाम जास्त येतो किंवा आपली ड्रेसिंग म्हणजे आपले कपडे असे आहे की सुती आपण नाही घालत आहे, टाईट फिटिंग क्लोथ्स घालत आहे, सगळं झाकलेलं आहे, ज्यामध्ये टाईट क्लोदिंगमुळे त्या स्वेटला किंवा घामाला ॲब्झॉर्ब व्हायला जागा नाही आहे, अशा वेळेस ही सुरंबी होण्याचे चान्सेस वाढतात. तर आपण अजून कुणाला हे चान्स वाढतात, जे समजा तेलाची मालिश करतात किंवा मग काही creams, body lotion, petroleum jelly असं काही उन्हाळ्यामध्ये लावतात, अशा लोकांनासुद्धा हे व्हायचे जास्त चान्सेस आहेत. तर आपण काय करायला पाहिजे याच्यासाठी? जर सुरंबी झालेली आहे तर आपल्या डर्मॅटॉलॉजिस्टला कॉन्टॅक्ट करायला पाहिजे आणि ते आपल्याला काही शॅम्पूज देतील जे आपल्याला त्या भागावर लावून वॉश करायचं आहे. आंघोळ करताना लावून थोडं पाच दहा मिनिट थांबायचं आणि मग वॉश करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं आपण घाम तिथे साचून ठेवायचं नाही आहे. सकाळ संध्याकाळ आंघोळ करायची आहे दोन टाईम थंड पाण्याने आणि त्यावेळेस शॅम्पू लावून त्या भाग ते भाग वॉश करायला पाहिजे.
त्याच्यानंतर काही क्रीम्स पण असतात अँटीफंगल, जे आपण आंघोळ केल्यावर पुसून ते क्रीम्स लावायचे असतात आणि काही अँटीफंगल टॅबलेट्स असतात, ते पण टॅबलेट्स घेतल्याने सुद्धा ते बुरशीचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि मग काळजी काळजी हेच आहे की जागा कोरडी राहायला पाहिजे, ओलसर कपडे, घामाने भिजलेले कपडे आपण त्वरित काढून ठेवायला पाहिजे. जे बाहेर खेळतात मुलं किंवा बाहेर जे काम करतात त्यांनी आपलं काम झाल्यावर ते क शेतात काम करतात असे लोकांनी कपडे लगेच आल्यावर चेंज करायला पाहिजे, आंघोळ करायला पाहिजे आणि मग कोरडं पुसून घ्यायला पाहिजे, मग क्रीम लावायला पाहिजे. तर हे प्रिकॉशन्स घेतले पाहिजे. आणि इम्युनिटी वाढण्यासाठी आपला आहार व्यवस्थित पाहिजे, त्याच्यामध्ये सगळे घटक पाहिजे, विटॅमिन्स, प्रोटीन्स, इतर अँटीऑक्सिडंट्स, फ्रूट्स, भाज्या, जेणेकरून आपला प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे. आणि सैलसर आणि सुती कपड्याचा वापर करायला पाहिजे. मुलांनी बनियनमधून घातलं पाहिजे, वरून शर्ट घातला पाहिजे. गर्ल्सनीसुद्धा इनर जे आहे ते कॉटनचे असले पाहिजे, जेणेकरून घाम शोषून घेतं. आणि रात्रीच्या वेळेला तर हवा खेळती राहावी असे लूज कॉटन क्लोथ्सच घरी वापरायला पाहिजे. जीन्सचा वापर कमी करायला पाहिजे. याच्यामध्ये जास्त खाज नसते या बुरशीमध्ये, परंतु चणचण होते आणि थोडंसं टोचल्यासारखं वाटते घाम आल्यावर, त्यामुळे ते वॉश करणे गरजेचं आहे. तर हे सगळे प्रिकॉशन्स घेऊन आपण या उन्हाळ्यात किंवा पावसाळ्याच्या नंतर जे दमट वातावरण तयार होते अशा वेळेस आपल्याला हे होऊ नये याची काळजी घेऊ शकतो. आणि हे जेव्हा एकदा ते बुरशी गेली आपल्या ट्रीटमेंटनी, ट्रीटमेंटच्या कोर्सनंतर, त्याच्यानंतर ते नॉर्मल रंग व्हायला पुढे अजून तीन चार महिने लागू शकतात नॉर्मल स्किनसारखी स्किनचं कलर व्हायला. तर ही सगळी काळजी आपण घेतली पाहिजे.